नमस्कार, Prajapaksh Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल येऊन दहा अकरा दिवसांचा कालावधी झालेला आहे. अजूनही महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा महाराष्ट्राच्या समोर आलेला नाही. अशातच एका वेगळ्या कारणासाठी या निवडणुकीची, या महाराष्ट्र विधानसभेची चर्चा होऊ लागली. ज्या प्रकारे विरोधकांना निकाल त्यांच्या बाजूने येईल अशी अपेक्षा होती, परंतु पर्यायानं जनतेने जो कौल दिला तो विरोधकांच्या विरोधात दिला. म्हणजेच पर्यायानं राज्यामध्ये पुन्हा महायुती सरकारला बहुमत मिळालं. आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलेला नाही, तो विषय थोडा वेगळा, परंतु निकालाचे परिणाम आल्यानंतर ज्या प्रकारे विरोधकांनी ई व्ही एमवर आपल्या पराभवाचं खापर फोडलं की ई व्ही एम चुकीच्या पद्धतीने सत्ताधाऱ्यांनी प्लांट केलेले आहेत, म्हणजे एकंदरीत सत्तेचा गैरवापर झाला आणि त्यामधूनच हे जे एवढं मोठं बहुमत महायुती गठबंधनाला मिळालं ते या गैरवापरामुळे मिळालं. आता संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये या ई व्ही एमचा विरोध व्हायला सुरुवात झालेली आहे. हा तो भाग वेगळा आहे की झारखंडचे जे निकाल आहेत ते इंडिया गठबंधनाच्या पक्षामध्ये गेलेले आहेत, म्हणजे पुन्हा इंडिया गठबंधनाचं सरकार झारखंडमध्ये बसतंय. तिथं ई व्ही एम चुकीच्या पद्धतीने प्लांट केलेली नाही आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. तिथली ई व्ही एम बरोबर आहे. आता महाराष्ट्रामध्ये घडलं काय की महाराष्ट्रामधल्या विधानसभा निवडणुकीचे निकाल आल्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील दोनशे चौपन्न आपल्या महाराष्ट्रातील दोनशे चौपन्न विधानसभा क्रमांकाची Malshiras विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला दोन पक्ष समोरासमोर होते. एक इकडे ncp म्हणजे त्यावेळेस अजित पवार आणि sharad pawar एकत्र होते. दोन हजार एकोणीसमध्ये एकीकडे ncp आणि दुसरीकडे भारतीय जनता पार्टी, या दोन उमेदवारांमध्ये, या दोन पक्षांमध्ये ती प्रमुख लढत होती. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे ram satpute यांनी दोन हजार एकोणीसमध्ये या विधानसभेमध्ये विजय प्राप्त केला, तर दुसरीकडे ncp Rashtrawadi पार्टीचे उत्तम जानकर हेही होते. दोन हजार एकोणीसमध्ये उत्तमराव जानकर यांचा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला. आता दोन हजार चोवीसमध्ये काय घडलं तर दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकीकडे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार ram satpute आणि दुसरीकडे ncpचे अर्थात आताच्या sharad pawar गटाचे उमेदवार उत्तम जानकर यांच्या दोन या दोघांमध्ये पुन्हा प्रामुख्यानं लढत झाली. या लढतीमध्ये उत्तमराव जानकर यांचा विजय झाला. आता झालं असं, या विजयाचं जे मार्जिन होतं ते दहा बारा हजाराच्या अंतराचं मार्जिन होतं. या विधानसभा मतदारसंघामध्ये एक गाव येतं मारकडवाडी. या मारकडवाडी गावात एकूण मतदार आहेत एकोणीसशे पाच. या एकोणीसशे पाचपैकी भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार होते ram satpute यांना मिळालेली आहे एक हजार तीन मते आणि विरोधी पक्षातले जे सध्या सत म्हणजे जे सध्या आमदार बनलेले आहेत, पर्यायानं जे विजयी झालेले आहेत उत्तम जानकर यांना मतं मिळाली आठशे त्रेचाळीस. आता या मतांवर जे विजयी उमेदवार आहे उत्तम जानकर यांनी आक्षेप घेतला की या गावामधून मला इतकी मतं अपेक्षित नाही आहेत आणि तशा प्रकारे त्यांनी मारकडवाडी या गावातील काही त्यांच्या समर्थकांना ग्रामसभेमध्ये ठराव घेण्यासाठी तयार केले. पर्यायानं ग्रामपंचायतमध्ये तो ठरावही घेतला गेला. आज म्हणजे तीन डिसेंबर रोजी या गावामध्ये पुन्हा बॅलेट पेपरवर मतदान होणार होतं. म्हणजे इथं विषयाला ई व्ही एम आणि बॅलेट पेपर, पर्यायानं या बॅलेट पेपरवर जी आज होणारी निवडणूक होती ती स्थानिक पोलिसांनी थांबवलेली आहे. म्हणजे पर्यायानं सांगायचा विषय एवढाच की विरोधकांच्या बाजूने कौल गेला तेव्हा ई व्ही एम चांगली आणि विरोधकांच्या विरोधात कौल गेला तेव्हा ई व्ही एम खराब. लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, अशा वेगवेगळ्या विषयांना घेऊन वल्गना करणारा हा विरोधी पक्ष संविधानाने तयार केलेल्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला आणि त्यांच्या उमेदवार किंवा लोकप्रतिनिधी निवडायच्या या पद्धतीवरच जर प्रश्नचिन्ह निर्माण करत असेल तर खऱ्या अर्थानं लोकशाही धोक्यात आहेत की हे विरोधी पक्षातले नेते. आजचा विषय एवढाच. भेटूया पुढच्या एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.